So we are standing here right now. This is the main coastal road portion. You can see tunnel entry there. This is blue strip, you can see there and down side. This is coming from the Bandra to Nariman.
Where are we right now?
Right now at this place on above bridge here.
Okay.
Right now we are here. So there are two in bridge portion and one is at, two are at grades only. This is entry and exit to Bhulabhai Desai Road. घेता येईल.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे.
सर, तुम्ही सांगा. एक्सप्लेन करताना आपण सांगा.
थांबा ना.
सबको मिलेगा.
हो गया. आप ऐसे दूर खड़े रहो ना, ऐसे खड़े हुए. एक मिनट है.
शेडो सब पे जा रहा है यार.
शेडो शेडो हटाना भाई.
शांत बसा सगळे.
कोस्टल रोड प्रोजेक्टमधला हा सगळ्यात पहिला इंटरचेंज अंतर्बदल या लोकेशनला आहे. याला अमरसन गार्डन इंटरचेंज म्हणतात. आपण एक्झॅक्टली आता या लोकेशनला आहोत. हा कोस्टल रोडचा नॉर्थ पार्ट आहे, इकडे कोस्टल रोडचा साऊथ पार्ट आहे. हा आर्म टू म्हणतात त्याला, ज्याच्यावरती आपण आता उभे आहोत. हा स्पेसिफिकली इंटरचेंज जो आहे तो भुलाभाई देसाई रोड जो आहे तिथून एंट्री आणि एक्झिटसाठी कोस्टल रोडला कनेक्शनसाठी हा इंटरचेंज कन्स्ट्रक्ट होतोय. याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे भुलाभाई देसाई रोड येणाऱ्या लोकांना एक्झिट फ्री एंट्री आहे, left entry, so they can connect to the tunnel आणि डायरेक्ट नरिमन पॉईंटला बाहेर पडतील प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हरला. दुसरे जे लोक येतील ज्यांना बांद्र्याला जायचं ते आपण ज्याच्यावरती उभे आहोत तो ब्रिज पकडतील, तो आर्म पकडून ते they will connect to the Bandra road, coastal road part. आणि जे लोक बांद्र्याकडून येतील त्यांना फ्री लेफ्ट आहे, तो डायरेक्ट भुलाभाई देसाईला कनेक्ट होईल.
जो हा फेब्रुवारीमध्ये ओपन करायचा आहे.
आणि जे लोक नरिमन पॉईंटकडून येतील ते लोक इथून या ब्रिजवरून वरती कनेक्ट होऊन ते भुलाभाई देसाई रोडला उतरतील. सो आत्ताच्या फेज वनमध्ये हा जो पहिला भुलाभाई देसाई रोड फ्री एंट्री जो आहे लेफ्ट, तो एक पार्ट आहे. प्लस साऊथ एंट्री जी प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हरला बाहेर निघते ते सध्या पहिल्या स्टेज वनमध्ये आहे.
हे नाही, जिथे आपण उभे आहोत ते नाही.
ते नाही, मे एंडला.
ते दोन, हे दोन आर्म्स नाही आहेत.
हां.
हा लेफ्ट जे बोललेत म्हणजे हा जेलीवरून किंवा वरळीवरून इथे लेफ्ट मारण्यासाठी तो फेब्रुवारीचा पार्ट आहे.
हां.
आणि जसं गाड्या तिथे थांबलेल्या आहेत तिथून लेफ्ट मारलं की टनलिंगसाठी जो एंट्री आहे तो पार्ट आहे. हे दोन फेज आहेत, ब्ल्यू अँड पिंक. आणि हा जो सरळ 4 लेन रोड तुम्ही पाहतायत खाली ते फेब्रुवारीच्या फेजमध्ये आहे.
इथे एंट्री आणि एक्झिट दोन्ही फेबला सुरू होणार.
हा, येस, करेक्ट. ह्या एंट्री, ही एक्झिट आहे.
फ्री एंट्री, फ्री एक्झिट म्हणू शकतो. इकडे आहे ती फ्री एक्झिट आहे, इकडे आहे ती फ्री एंट्री.
फ्री एंट्री आहे.
ही फेबला
येस.
हा.
आणि हे दोन आर्म जे वरती आता जे उभे आहोत आपण पॅरलल, ते फेब्रुवारीच्या फेजमध्ये नाही आहेत.
परत काय त्याला.
ट्रैफिक आने वाला जो ट्रैफिक है और उसको भूलाभाई देसाई रोड पे बाहर निकलना है, तो वो नीचे से आएगा, ये ब्रिज के नीचे से आएंगे और उधर से ब्रिज के ऊपर से ये जो बाजू वाला जो ब्रिज दिख रहा है, इधर से होके ये लोग बाहर निकल सकते हैं। एक हो गया. और समझो भूलाभाई देसाई रोड से जिसको साउथ जाना है, मतलब साउथ जाना है, उधर जाना है, तो उधर से आके वो लेफ्ट टर्न लेके फिर ये कोस्टल रोड पे आ जाए. और जिसको समझो
पण नाही, रस्ता कोणता है वो?
जोगेश, ये डायरेक्ट जोगेश्वरी जाएगा.
अच्छा, पेडर रोड ना?
अरे जोगेश्वरी. ये का घर है ना हमारे.
सर, आपलं पहिलं नाव सांगा आणि आपलं.
माझं नाव आहे चंद्रकांत कदम. मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून कोस्टल रोडला आहे.
सर, आता आपण इकडे आहे, इकडे नेमकं काय, कशा प्रकारचं काय काम करण्यात येणार आहे, नेमकं काय असणार आहे, याच्याबद्दल काय अधिकची माहिती?
आता आपण जिथे उभे आहोत त्याला अमरसन इंटरचेंज असं म्हटलं जातं. या इंटरचेंजचा उद्देश हाच आहे की आपले कोस्टल रोडचं ट्रॅफिक भुलाभाई देसाई रोडला जाऊ शकतं आणि भुलाभाई देसाई रोडवरला ट्रॅफिक आहे कोस्टल रोडला अप्रोच होऊ शकतं, म्हणजे ॲक्सेस त्यांना मिळू शकतो.
साधारणतः किती किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि नेमकं कशा प्रकारची रेष आहे?
बघा, आपला हा कोस्टल रोड हा पूर्ण हा 10.58 किलोमीटर आहे. त्याच्यामध्ये इंटरचेंज जे आहेत, 3 इंटरचेंज आहेत. म्हणजे एक वरळी झाला, नंतर हाजी अली आणि अमरसन इंटरचेंज. त्या इंटरचेंजची जी आपण आता बघितलं तुम्ही, जे हे ब्रिज आहे, असेच ब्रिज आहेत आणि त्याची टोटल लेंथ आहे त्याची 15.6 मीटर त्याची किलोमीटर त्याची लेंथ आहे.
कुठून ते कुठपर्यंतचा हा रोड असणार आहे साधारणतः?
हा नरिमन पॉईंट ते आपला सीलिंकपर्यंत आम्ही जॉईन करणार आहोत आणि त्याची टोटल लेंथ आहे 10.58 किलोमीटर.
कधीपासून चालू होईल, काय याची आयडिया?
आता असं समजा फेब्रुवारीच्या जवळजवळ फर्स्ट वीक किंवा सेकंड वीकमध्ये एक फेज चालू करायचा उद्देश आहे.